Lakshmi Mittal जगातल्या स्टील इंडस्ट्रीमध्ये एक सर्वात मोठं असणारं नाव, जे एक ब्रिटनचे नागरिक आहेत पण ते भारतीय वंशाचे आहेत. या Lakshmi Mittal यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं की मी आता युके सोडून दुबईला शिफ्ट होणार आहे, म्हणजे थोडक्यात दुबईचं नागरिकत्व घेणार आहे, मला युकेमध्ये आता राहायचं नाही. म्हणजे इथं तुम्हाला प्रश्न पडेल की युके जी एक युरोपियन कंट्री आहे, म्हणजे इंग्लंड सारख्या देशामध्ये राहायचं, युरोपचं कल्चर हे सगळं असताना Lakshmi Mittal यांच्यासारखा ब्रिटनमधला आठवा सर्वात श्रीमंत व्यक्ती युके सोडून दुबईला शिफ्ट होतोय. दुबई जी एक इस्लामिक कंट्री आहे, या इस्लामिक देशामध्ये हे सगळे श्रीमंत लोक का चाललेत? कारण ही गोष्ट फक्त Lakshmi Mittal यांची नाही, जगातले सर्वात श्रीमंत असे हजारो लोक दरवर्षी दुबईला जात आहेत आणि एक्सपर्ट्स, या विषयातले जाणकार असं सांगतायत की ही गोष्ट फक्त यावर्षी घडत नाहीये, तर मागची कित्येक वर्षे ही घडते आहे आणि पुढच्या काही दशकांसाठी हे असंच घडत राहणार आहे. असं काय दुबईमध्ये आहे की जगातल्या सगळ्या श्रीमंत लोकांना दुबईला जावंसं वाटतंय आणि दुबईमध्ये जाऊन राहावंसं वाटतंय? कारण भारतातून दुबईला जाणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे, ती देखील हजारामध्ये आहे. त्यामुळं दुबईमध्ये काय असं खास आहे ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. या वर्षी म्हणजे 2025 मध्ये जगभरातल्या 10,000 मिलियनियर्स म्हणजे 10,000 करोडपती अतिशय श्रीमंत लोकांनी दुबईमध्ये जाऊन दुबईचं रेसिडेन्सी म्हणजे तिथलं नागरिकत्व स्वीकारलेलं आहे आणि दुबईमध्ये राहायचं ठरवलेलं आहे. Lakshmi Mittal देखील आता तेच करणार आहेत. Lakshmi Mittal मी म्हटलं तसं ब्रिटनचे सर्वात श्रीमंत आठवे व्यक्ती होते. त्यांची प्रॉपर्टी जवळजवळ 20 बिलियन डॉलर आहे. 20 बिलियन डॉलर म्हणजे साधारण 1,70,000 कोटी. एवढा श्रीमंत माणूस ब्रिटन सोडून दुबईला चाललाय. त्याची दोन कारणं आहेत. एक, ब्रिटनमध्ये जे टॅक्स बर्डन आहे ते अतिशय जास्त आहे, म्हणजे ब्रिटनमध्ये इन्कम टॅक्स खूप जास्त लागतोय. त्याच्याशिवाय ब्रिटनमध्ये capital gains tax, inheritance tax, inheritance tax तर ब्रिटनमध्ये 40% आहे. म्हणजे एका व्यक्तीकडून आपल्याच मुलांना किंवा आपला वारसा जेव्हा टॅक्स प्रॉपर्टी ट्रान्सफर होते तेव्हा 40% टॅक्स कट होतो. या सगळ्या गोष्टींच्यामुळं जगभरातले श्रीमंत लोक आपल्या आपल्या देशांना कंटाळलेले आहेत, कारण तिथं ते भरपूर टॅक्स भरतायत. त्यामुळे दुबईसारखा देश त्यांना टॅक्स हेवन वाटतोय, म्हणजे जिथं अजिबात टॅक्स घेतला नाही. कारण दुबईचं म्हणाल तर दुबईमध्ये अशा प्रकारचा कोणताही इन्कम टॅक्सच नाही आहे. ही दुबईची सगळ्यात मोठी खासियत आहे आणि म्हणूनच दुबईमध्ये सगळ्यात जास्त लोक जातात. दुबईमध्ये इन्कम टॅक्स नाही, दुबईमध्ये कॅपिटल गेन्स टॅक्स नाही. म्हणजे तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेतलेली असेल अगोदर आणि नंतर तुम्ही ती विकणार असेल तर आपल्याकडे काय करावे लागतं, ब्लॅक मनी, व्हाईट मनी हे सगळे घोळ करावे लागतात, कारण प्रत्येकाला त्यात जो पैसा मिळतोय तो वाचवायचा असतो आणि टॅक्स भरण्यापासून स्वतःला वाचवायचं असतं. म्हणून लोक काय करतात, रेडी रेकनरच्या प्राइसेस बघतात वगैरे, ह्या सगळ्या भानगडी करतात आणि मिनिमम अमाऊंटमध्ये व्हाईट मनी करतात, बाकीचा कॅश.
ह्या गोष्टी दुबईमध्ये करायला लागत नाही. दुबईमध्ये कॅपिटल गेन्स टॅक्स भरावाच लागत नाही. दुबईमध्ये इनहेरिटन्स टॅक्स नावाची कोणतीही गोष्ट नाही. त्यामुळं या दुबईमधल्या सर्वात सुंदर गोष्टी आहेत कुठल्याही श्रीमंत व्यक्तीसाठी. याशिवाय दुबईमध्ये वर्ल्ड क्लास शाळा आहे, चांगलं एज्युकेशन आहे, तिथं चांगली हेल्थकेअर सिस्टीम आहे. याशिवाय तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय जबरदस्त आहे, रस्ते जबरदस्त आहेत. या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे तर दुबई मुळात उभी राहिली होती. या सगळ्या गोष्टींचा ॲडव्हान्टेज बघून जगभरातल्या श्रीमंत लोकांना तिथं जावंसं वाटतं. आणि ही गोष्ट फक्त श्रीमंत व्यक्तींच्या बद्दल नाही, तर ज्या श्रीमंत संस्था आहेत, जगभरातले मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांना देखील दुबई खुणावत असते आणि ते देखील मोठ्या प्रमाणावर दुबईमध्ये आपला विस्तार करत आहे. जसं की JP Morgan आहे, ब्लॅकरॉक आहे, स्टँडर्ड चार्टर्ड आहे, HSBC bank आहे. या सगळ्यांना दुबईमध्ये जास्तीत जास्त ब्रांचेस ओपन करायचे आहेत, दुबईमध्ये पाय पसरायचे आहेत, कारण तिथं जगातले सगळे श्रीमंत लोक एकत्र येत आहेत आणि तिथं राहत आहेत. जसं Lakshmi Mittal दुबईमधल्या नाया आयलँड नावाच्या एका विभागामध्ये जाऊन राहणार आहे, तिथं त्यांनी प्रॉपर्टी वगैरे परचेस केलेली आहे. दुबई हे खरं तर 50 वर्षापूर्वीपर्यंत असं महत्वाचं असं ठिकाण नव्हतं, असं महत्वाचं हॉट डेस्टिनेशन नव्हतं. एक वाळवंट प्रदेश होता. त्या वाळवंट प्रदेशामध्ये पूर्वी ब्रिटिशांचं राज्य होतं, जेव्हा भारतावरती होतं तेव्हा. आणि ब्रिटिशांनी जाता जाता तेव्हा ब्रिटिशांना तिथं ऑइल सापडलं, म्हणजे तेल सापडलं. त्यानंतर दुबईचा कायापालट झाला. पण दुबईचे जे राज्यकर्ते होते, जे राजे होते, त्यांनी फक्त तेलावर अवलंबून न राहता एक चांगलं ट्रान्झिट हब म्हणून याचा पहिल्यांदा विकास केला आणि नंतर मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर आणलं. इन्फ्रास्ट्रक्चर असं उभं केलं की जगातल्या प्रत्येक कंपनीला, प्रत्येक व्यक्तीला असं वाटायला लागलं की एक ऑफिस दुबईमध्ये असलं पाहिजे. त्यामुळे ते ट्रान्झिट हब असं न राहता जगभरातल्या श्रीमंत व्यक्तींसाठी एक महत्वाचं माहेरघरच ठरले आता. दुबईची आणखी एक सर्वात महत्वाची खासियत अशी आहे की दुबईमध्ये एक प्रकारची राजेशाही आहे. आणि दुबई म्हणजे आता UAE असं लक्षात ठेवायला पाहिजे, कारण UAE हा देश आहे आणि त्या देशामधलं दुबई ही एक अमिरात आहे, म्हणजे एक मोठं शहर आहे असं लक्षात ठेवा. जसं अबुधाबी आहे आणि इतर काही शहर आहेत. तर UAE मध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की पॉलिसी स्टॅबिलिटी आहे. म्हणजे तिथं राजेशाही असल्यामुळं तिथली पॉलिसी सहसा बदलत नाही. जी लोकशाही देश असतात तिथं कधी कधी डाव्या विचारांचे लोक सत्तेत येतात, उजव्या विचारांचे लोक सत्तेत येतात. जसं आता ब्रिटनमध्ये डाव्या विचारांचे कीर स्टार्मर सत्तेत आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीच्या विचाराचे राज्यकर्ते येतील त्याप्रमाणे पॉलिसी चेंज होतात. तसं दुबईमध्ये कधी होत नाही. दुबईमध्ये पॉलिसीची स्टॅबिलिटी राहते. या गोष्टीचा ॲडव्हान्टेज देखील दुबईला आहे. पण असं असलं म्हणून दुबईमध्ये कोणतेच प्रॉब्लेम नाहीत असं मात्र अजिबात नाही. कारण दुबईमध्ये सगळे श्रीमंत लोक येऊन राहिल्यामुळं आणि इतर काही गोष्टींच्यामुळं दुबई हे जगातल्या अत्यंत महागड्या शहरांच्या पैकी एक आहे. जगातल्या महागड्या शहरांमध्ये दुबईचा 7वा क्रमांक लागतो. याशिवाय मग दुबईमधल्या ज्या प्रॉपर्टीच्या प्राइसेस आहेत त्या हाय आहेत, त्यामुळे रिअल इस्टेट सगळं हाय आहे, त्यामुळं रेंट सुद्धा अतिशय जास्त द्यावं लागतो. म्हणजे सामान्य माणसाला दुबईमध्ये राहणं अतिशय अवघड आहे. दुबईच काय, अगदी अबुधाबी किंवा इतर शहरांमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुबईमधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते जरी चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं असलं तरी देखील ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढते आहे त्या लोकसंख्येला हे इन्फ्रास्ट्रक्चर पुरेसं नाही, त्यामुळे त्यामध्ये अजून काम होणं अपेक्षित आहे. ते कदाचित होईलच, कारण दुबईकडं भरपूर पैसा आहे. आणि अर्थात या इन्फ्रास्ट्रक्चर किंवा हेल्थकेअर या गोष्टींचा खरं तर सामान्य माणसालाच फरक पडतो. मिलियनियर असणाऱ्या किंवा अतिशय मित्तलसारख्या बिलियनियर माणसाला या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही, कारण ते कोणतीही गोष्ट स्वतः विकत घेऊ शकतात. या सगळ्या कारणांच्यामुळं दुबई हे सध्या हॉट डेस्टिनेशन ठरतंय. आणि मी म्हटलं तसं दरवर्षी हजारो लोक जगभरातून आपापले देश सोडून दुबईमध्ये येऊन राहतायत, दुबईमध्ये येऊन व्यवसाय करतायत आणि दुबईलाही श्रीमंत करतायत. आता इथं मी म्हटलं तसं दुबई एक इस्लामिक कंट्री असून देखील दुबईवर प्रत्येकाचा विश्वास आहे, पण अशीच परिस्थिती इतर इस्लामिक कंट्रीची नाही आहे, जशी सौदी अरेबियाची आहे, दुबईची आहे, आणखी एका दुसरा कतारसारखा देश सांगता येईल. अन्यथा जी काही 50-55 मुस्लिम कंट्रीज आहेत त्या सगळ्यांची अतिशय वाताहत झालेली आहे. पण दुबईनं मात्र स्वतःला वेगळं करून दाखवलंय, सौदी अरेबियापेक्षा वेगळं. कारण सौदी अरेबिया श्रीमंत असला तरी सौदी अरेबियातला सामान्य माणूस श्रीमंत नाही. दुबईमध्ये मात्र असं नाही. दुबईमध्ये ही जी श्रीमंती आहे ती सगळीकडे व्यवस्थित विभागलेली आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला दुबईला जायचं असतं. तुमच्यापैकी कुणी दुबईला गेलंय काय आणि तुमचा अनुभव दुबईबद्दलचा काय आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि खरोखर दुबई इतकी इंटरेस्टिंग आहे काय, हा तुमचा अनुभव असेल तर तो ऐकायला आम्हाला जरूर आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.